नमन माझे त्या मातृशक्ती जिजाऊंना, ज्यांनी सिंहासारख्या पुत्राला जन्म दिले. नमन माझे त्या दिव्य तेजाला शिवछत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांच्या तलवारीत धैर्याचे टोक आणि राज्यकारभारात न्यायाची ओक. नमन माझ्या त्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंना, ज्यांनी अंधारात सुद्धा मुलींचे शिक्षणाचे दिवे पेटवले. नमन माझे ते समाज सुधारक महात्मा फुलेंना, ज्यां ज्यांनी भारतात पहिले समाज समतेचे ध्वज फडकविले. आणि नमन माझ्या त्या महामानवाला डॉक्टर बाबासाहेबांना, ज्यांच्या स डॉक्टर बाबासाहेबांना ज्यांच्या संघर्षातून भारताचे नवे आयुष्य घडविले, भारताचे नवे आयुष्य घडविले. नमस्कार, मी गुंजन प्रकाश चव्हाण, इयत्ता सातवी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण होते? तर ज्यांचे बालपण वेदनांनी, त्रासांनी, कष्टांनी भरलेले होते, पण त्यांचे स्वप्न मात्र आकाशा एवढी उंच होते. जेव्हा ते लहान असताना चिखलातून शाळेत जायचे तेव्हा चुकूनही कोणाच्या घागरीला हात लावू शकत नव्हते. शाळेत पोचल्यावर त्यांना मागे बसवायचे, कधी कधी जमिनीवर तर कधी कधी दारात, कधी कधी तर त्यांना वर्गाबाहेर सुद्धा बसायला लागायचे. पण त्यांच्या मनात एक दिवा पेटत होता, तो म्हणजे ज्ञानाचा, अभ्यासाचा दिवा होता. वाऱ्याने किती झोक दिला दिवा तरीही विजेना, वाऱ्याने किती झोक दिला दिवा तरीही विजेना, डॉक्टर बाबासाहेबांच्या मनातील ज्योत कधी थांबेना, कधी थांबेना. एकदा काय झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे भाऊ दोघे बा गावाबाहेर पडतात आणि त्यांना घेण्यासाठी एक बैलगाडी येणार होती. परंतु गावकऱ्यांनी सांगितले, अशा मुलांना घेणे अशुभ आहे, तुम्ही जाऊ नका. मग काय, ते तासन तास उन्हा उन्हात उभे राहिले. पाय जळत होते, होठ फुटत होते, तरी ते शांत उभे होते, तरी ते शांत उभे होते. मग शांत तरी ते शांत उभे होते. त्यां आणि त्याच क्षणी डॉक्टर बाबासाहेबांच्या मनात एक वाक्य जळत होते, ते म्हणजे मी यांना उत्तर देईनच, पण ते शिकून देईन. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे होता होता पैशांची बचत करू लागले आणि ज्ञान गोळा करत गेले. इंग्लंडमधून त्यांनी सर जगातील सर्वोच्च शिक्षण घेतले. एक क्षण भीमराव आठवताच अंधार मागे हटू लागते आणि मनात ज्ञानाचे दीप पेटू लागते. मित्रांनो, आपला भारत देश स्वातंत्र्य झाला खरा, पण पण या आपल्या भारत देशाला एक दिशा हवी होती. ज्येष्ठ नेते म्हणाले, संविधानाचे शिल्पकार होण्यासाठी एकच व्यक्ती पात्र आहे, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवस रात्र अभ्यास केला आणि तीन मूल्यांचा पाया रचला. ते तीन मूल्य म्हणजे समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता. आणि तेव्हा खरा आपल्या भारत देशाचा नवा जन्म झाला.
शब्दात कोरले नव्या भवि नव्या भारताचे भविष्य, शब्दात कोरले नव्या भारताचे भविष्य, संविधानाच्या अक्षरांत उजळले नव्या भारताचे आयुष्य, संविधानाच्या अक्षरात उजळले नव्या भारताचे आयुष्य. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनात कधीही हार मानली नाही. ते म्हणत, जात ही मानवतेवरची सर्वात मोठी जखम आहे आणि त्या जखमेवर एकच उपाय आहे, ते म्हणजे शिक्षण. पुढ ते म्हणजे शिक्षण. आणि अशातच सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन हा तो दिवस ज्या दिवशी आपल्या भारत देशाने एक महामानव गमावला. आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यात नसतील, परंतु त्यांचे विचार मात्र संविधानाच्या रूपाने आपल्या समोर आहेत. मित्रांनो मित्रांनो जिजाऊंनी शिवरायांना घडविले, सावित्रीबाईंनी मुलींना शिकविले आणि स महात्मा फुलेंनी महात्मा फुलेंनी समाजात समतेची भावना निर्माण केली आणि ह्याच परंपरेला पुढे नेणारे नेणारा सूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जगा त्यांचे विचार, जपा त्यांची शिकवण, जगा त्यांचे विचार, जपा त्यांची शिकवण. डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने उजळू द्या प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षण. धन्यवाद.